काय झालं, याची पार्श्वभूमी अशी आहे की भारतीय जनता पार्टीमधल्या अडीच वर्षाचा कालावधी सोडला तर साडेसात वर्ष तुम्हाला हे सगळं विदित आहे. परंतु धनगरांच्या एस टी आरक्षणाच्या विषयामध्ये दोन हजार चौदा साली पंढरपुरातून आम्ही एक पदयात्रा काढली होती, संपूर्ण राज्यभर जागरण करून. आणि त्यावेळेस संघचालकांनी सुनीलजी देशपांडे आणि देवेंद्रजींना स्पष्ट संदेश दिला होता की संघाला, भारतीय जनता पार्टीला हा राष्ट्रीय समाज आहे आणि धनगरांएवढी लोकसमूह या देशामध्ये दुसरा कुठलाही नाही. काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत सलग सगळ्या राज्यामध्ये असणारा हा समाज आहे आणि आम्हाला ह्या समाजामध्ये काम करायचं आहे. स्पष्टपणे हे ठरवलं. मी स्वतः पंचवीस वर्ष भारतीय जनता पार्टीच्या मध्ये होतो. अशा अवस्थेमध्ये एक आंदोलन उभं केलं. त्या आंदोलनाला भारतीय जनता पार्टीने सक्रिय पाठिंबा दिला आणि त्यांनी हे सांगितलं की तुम्ही आम्हाला सत्ता द्या, आम्ही तुमचं धनगरांचं आरक्षण देऊ.
पाय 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 माऊली.
जे आरक्षण एकोणीसशे छप्पन्न पासून ते आम्हाला दोन हजार चौदा पर्यंत काँग्रेस आणि नंतरच्या कालावधीत राष्ट्रवादी यांच्या एकत्रितपणानं दिलं नव्हतं. आता धनगर आरक्षणाचा हा संघर्ष गेली चाळीस वर्षापासून आहे. असं असताना पासून ते दोन हजार चौदा पर्यंत चालू होतं, मोठमोठे आंदोलन चालू होते, लाखाचे मोर्चे. अशा अवस्थेत भारतीय जनता पार्टीने अगदी स्पष्टपणे सांगितलं आणि आदिवासी धनगर जमात आणि भारतीय जनता पार्टी ह्यांच्यामध्ये संघ आहे, कारण संघ ही ही ह्या देशातली अत्यंत सांस्कृतिक आणि जगत विख्यात अशी संघटना. संघ जे ठरवतो ते संघ करतो. एकोणीसशे चौऱ्याऐंशीला भारतीय जनता पार्टीचे दोन खासदार होते, त्याच संघाची माध्यमातून गेली दहा वर्ष झालं भारतीय जनता पार्टीचा पंतप्रधान आहे. हे मी एवढं जाणीवपूर्वक का सांगतो, एक वेळेस भाजपने आम्हाला फसवलं तरी आम्हाला एवढं वाईट वाटणार नाही, आम्ही लढवयाचे अवलाद आहोत. पण संघ कसं काय खोटं बोलायला लागला? सुनीलजी देशपांडे साहेब यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं आणि देवेंद्रजींची जर का पटलावरली भाषणं बघितली आणि अलीकडच्या कालावधीमध्ये त्यांचं त्यांनी सांगितलं की पहिल्या कॅबिनेटमध्ये देऊ, पंधरा दिवसात देऊ. मग आता दहा वर्षाच्या कालावधी, आता सध्या जरी एकनाथभाई शिंदे मुख्यमंत्री असले आणि अजितदादा उपमुख्यमंत्री असले, भारतीय जनता पार्टी हा एकशे पाच आमदारांचा पक्ष आहे आणि पंधरा अपक्षांचा पाठिंबा आहे. ह्या दोघांचे पाच चाळीस पन्नास चाळीस पाच आमदार आहेत. हे मी सगळं विशद करून का सांगतो, तर महाराष्ट्राचा राजशकट हा देवेंद्रजी चालवत आहेत, भारतीय जनता पार्टी चालवत आहे. आणि त्यांचे आमचे ऋणानुबंध असे होते की त्यांनी सांगितलं की आम्हाला सरकार द्या, आम्ही तुम्हाला राहतो. आज तुम्ही बघता की तुमच्या पाठीमागं पंढरपूर तालुक्यातली तुमच्या मतदारसंघातला बहुतांश धनगर समाज हा तुमच्या बरोबर आहे. दादा, मी अत्यंत विनम्र भावनेनं सांगतो, तुमची भावना न दुखावता सांगतो, उद्याच्या कालावधीमध्ये जर काही झालं आणि जर धनगरांमध्ये संदेश गेला, कारण धनगर हा दोन करोडची मतदारसंख्या असलेला ह्या राज्यातला दोन नंबरचा जात समूह आहे आणि ह्याच्यामुळं भारतीय जनता पार्टी, मी मीडियाच्या समोर सांगतो दादा, की धनगरांना जर आरक्षण कोण देऊ शकत असेल तर ते भारतीय जनता पार्टीच देऊ शकते. आपण लोकप्रतिनिधी आहात. आमच्या गरीब धनगरांची भावना तातडीनं आपण स्टेजवरनं उतरल्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांशी, माननीय उपमुख्यमंत्र्यांशी ठरवा. कारण जर का इथं काय झालं, माऊली स्वतः,
आपलं काय म्हणून मी विचारलं, आपलं कुणाचं बोलणं झालंय का तिथं?
मी काल अजितदादा पवारांशी बोललो होतो, पण अलीकडच्या कालावधी मी पंचवीस वर्ष बीजेपीमध्ये होतो, परंतु देवेंद्रजींचं धनगर आरक्षणाच्या विषयावरूनच मी बीजेपीमधून बाहेर पडलो.
बरं. हं.
कारण दोन हजार चौदाचं आंदोलन हे मीच उभं केलेलं होतं आणि धनगरांना ह्याची म्हणजे उपोषणाची संकल्पना धनगरांमध्ये रुजवणारा मीच तो पांडुरंग मेरगळ, की ज्यानं विश्व हिंदू परिषद असेल, संघ असेल, भाजप असेल, त्या सगळ्या संघटनेमध्ये काम केलं आणि माझा प्रचंड मोठा विश्वासघात झाला.
हो, माहिती माहिती. दादा काय दादा काय म्हणतो?
दादांना मी काल सांगितलं की तुम्ही जरी उपमुख्यमंत्री असला तरी धनगर जमात आणि राज्य सरकार ह्यांच्यामधला दुवा आम्हाला तुम्ही आम्हाला पाहिजे. तर ते काल म्हणले, आता मी त्यांच्या फोनच्या प्रतीक्षेमध्ये आहे. त्या दिवशी देवेंद्रजींनाही सांगून आलेलो आहे, कारण दादा मला म्हणले की ठीक आहे, जर देवेंद्रजींनी आणि एकनाथभाईंनी ठरवलं तर पहिली सही मी करतो, पण त्यांनी मला म्हणू द्या की आपल्याला द्यायचं आहे, म्हणजे माझा काही विरोध नाही, मला काही टार्गेट करू नका.
हं, हं.
तर माझी तुम्ही ह्या पंढरी नगरीचे लोकप्रतिनिधी म्हणून, कारण आता काय झालंय, दीप दीपकराव बोराडे ह्यांची शुगर आहे बासष्टवर, बावनीची शुगर आहे बासष्टवर.
हं, हं.
आता शुगर लेवल जर बासष्ट मिलीग्रामवरती आली तर माणूस कुठल्याही क्षणी गप्प होऊ शकतो.
अरे अवघड आहे.
आणि जर का ह्यातला एखादा माणूस गेला तर आमचे अनेक, म्हणजे मी स्वतः त्या योद्ध्याचं पार्थिव मांडीवरती घेऊन आम्ही इथंच अग्निसमाधी घेणार आहोत.
हं. नाही, आम्ही तुमच्याबरोबर आहेच ना.
आणि हे आम्ही बिलकुल थोतांड म्हणत नाही, आम्ही एका पिकअपमध्ये वाळली लाकडं आणून ठेवलेली आहेत आणि ज्या क्षणी आमचा पहिला शहीद होईल त्या क्षणी माझ्याबरोबर तो शहीद मांडीवर ठेवून आम्ही जिवंत, आणि हे बिलकुल थोतांड नाही.
हं.
आणि जर सरकारलाच वाटतं, माझी तुमच्या माध्यमातून दादा एकच विनंती आहे, समजा देणारच नसतील तर कमीत कमी सरकारनं एक वाक्य मीडियापुढे बोलावं की धनगरांनो आम्ही तुम्हाला देणार नाही, तर आम्ही आमचा वेगळा मार्ग काढू.
तशी तशी वेळ येणार नाही. मी बरं का, मी
आता दादा आम्ही हे सनदशीर मार्ग बंद करणार आहे. हे आमचं शेवटचं उपोषण आहे, हे शेवटचा संवैधानिक मार्ग आहे. धनगराची पोरं पंजाबसारखी, आता धनगराच्या आरक्षणासाठी आम्ही हातामध्ये ए के छप्पन आणि ए के सत्तेचाळीस घ्यायचं ठरवलेलं आहे.
तसा
संवैधानिक मार्गाचा हा शेवटचा प्रयत्न आहे. आपल्याला नम्र विनंती आहे दादा, आपण तातडीने बोलावं.
करू, त्यातनं मार्ग निघाल. आपण तेवढ्या तेवढ्या लेवलला जाण्याची वेळ येणार नाही.
तसं तर पंढरीरायाच्या चरणाशी आम्ही का आलो? विठ्ठल हा कनवाळू आहे, दयाळू आहे आणि आमचे आवताडे दादा हित आहेत आणि ते सांगतील.
हं. आहेत आहेत, काय काळजी करू
तुम्ही फक्त एवढंच सांगावं, मागच्या वेळेस प्रशांत दादा परिचारकांनी देवेंद्रजींना सांगितलं होतं की धनगराचा पोरगा जर हित अन्न पाण्या वाचून तडफडून मेला तर पंढरी नगरीचा विधान परिषदेचा इथला लोकप्रतिनिधी म्हणून मला हे चालणार नाही तुम्ही.
हं. शंभर टक्के सांगणार.
आणि त्यावेळेस दादा तुम्हाला सांगतो, हाच मंडप आहे, हेच स्टेज आहे, तोच कॉन्ट्रॅक्टर आहे आणि आम्हीच उपोषण करतोय. देवेंद्रजींनी आम्हाला मागच्या वेळेस, आपण सगळे मीडियावाले हित आहात, पत्र दिलं आणि सगळ्या मागण्या मान्य केल्या आणि त्यातली एकही मागणी त्यांनी वस्तुस्थितीत आणली नाही.
हं.
धनगरांसारख्या गरीब जमातीबरोबर हा छल देवेंद्रजी का करतायत? धनगरांमुळे तर त्यांचं सरकार आहे. जर धनगर नसता, आज तुम्ही विचार करा दादा, मी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट ऑनलाईन तुमच्याबरोबर बोलतोय की वीस टक्के एस सीला वीस टक्के आरक्षणामध्ये तेरा टक्के एस सी आणि सात टक्के एस टीचं आरक्षण आहे. अठ्ठेचाळीस जागांपैकी नऊ जागा आत्ता होत्या, एकही जागा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीची आलेली नाही. ह्याचा अर्थ काय आहे? आदिवासी महायुतीबरोबर नाही, मागासवर्गीय नाही, मुसलमान भाऊ नाही.
ते राजकारण ऐका घे सांगतो ती काय ती काय होत राहणार आहे.
नाही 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 नाही
तर आता आप आपला आपल्या एस टी प्रवर्गामध्ये आपलं हे होणं ही जी मागणी आहे, ऐका की ही जी मागणी आहे ती शंभर टक्के मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या आज कानावर घालून त्यातनं काय ना काय पॉझिटिव्हली पॉझिटिव्हली तोडगा काढू आपण त्यात.
धनगरांच्या जीवावरती महायुती आहे, तेवढंच करा. आज संध्याकाळ दादा जर ह्या पोरां
सर, यातनं दो- तिघांशी मी चर्चा करतो आज. चर्चा करून यातनं पॉझिटिव्हली आपण तोडगा काढू.
फक्त वेगानं करावं, आमचा एखाद्याचा जीव जाऊ नये, हा दादा तेवढीच विनंती.
हा फास्ट आज आजच बोलतो मी,
दादा, आपल्या मतदारसंघात अ,
आजच बोलतो. हं.
जरा बाकीचे मागे सरा की.
या ठिकाणी हे आंदोलन आहे.
ऐकायला येते? जरा पाठीमागे सरा, त्यांना पत्रकारांना त्रास देऊ नका.
आमच्या सगळ्या समाज बांधवांच्या वतीनं सरकारबरोबर आपण अ, चर्चा करावी आणि आमचा मध्यस्थ म्हणून आपण काम करावं अशी आम्ही विनंती करतो.
शंभर टक्के
जरूर दादा, जरूर.
शंभर टक्के करू.
आणि तुम्ही त- खास करून देवेंद्रजींना किंवा एकनाथजींना सांगा की मी या समाजाचं अ, मध्यस्थी म्हणून मी अ, हे माझ्या मतदारसंघात असल्यामुळं मी मध्यस्थी.
तिघांनाही बोलतो मौली, तिघांनाही बोलतो. बोलून आज काय ना काय त्याच्यावर तोडगा काढू.
हा तोडगा निघाला पण. आणि आम्ही एस टी आरक्षणाशिवाय आमची दुसरी काही मागणी नाही.
तेवढं सांग.
ते म्हणतील योजना देतो, हजार कोटी देतो, हजार कोटी तुमच्या घरी घेऊन जाऊ म्हणा, आम्हाला हजार कोटी नग, आदिवासींच्या योजना नग.
ठीक आहे, आपण बघू बघू त्याच्यावर पहिले.